नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. अर्थसंकल्पापूर्वी सरकारचे मोठे गिफ्ट, सात कोटी लोकांसाठी आनंदाची बातमी. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायलाही विसरू नका. अर्थसंकल्पापूर्वी सुमारे सात कोटी सदस्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. एक मोठी घोषणा करत केंद्रीय अर्थ मंत्रालयाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ठेवीच्या व्याजदरात वाढ करण्याची अखेर मंजुरी दिली आहे. यावर्षी फरवरीमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर जाहीर केलेला होता, ज्याला आता वित्त मंत्रालयाने मान्यताही दिली आहे. ई पी एफ ओने दोन हजार तेवीस चोवीससाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर गेल्या वर्षीच्या आठ पॉईंट पंधरा टक्केवरून वाढवलेला आहे. ई पी एफ ओने असेही सांगितले आहे की ई पी एफ सदस्यांसाठी दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर सरकारने मेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये हे अधिसूचित केलेले होते. आता फक्त कर्मचारी पी एफचे व्याज त्यांच्या खात्यात जमा होण्याची वाट पाहत आहेत. केंद्रीय विश्वस्त मंडळ ई पी एफ ओची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था असून फरवरीमध्ये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी पी एफवर व्याज वाढविण्याची घोषणा केलेली होती. पी एफवरील व्याज आ वार्षिक आठ पॉईंट पंधरा टक्केवरून आठ पॉईंट पंचवीस टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि या निर्णयानंतर ई पी एफ ठेवीवरील व्याजदर संमतीसाठी वित्त मंत्रालयाकडे पाठवण्यात आलेला होता, ज्याला आता मान्यता मिळालेली आहे. ई पी एफ ओ खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यावर दरवर्षी व्याजदर जाहीर करते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत सुमारे सात कोटी कर्मचारी नोंदणीकृत आहेत. ई पी एफ ओने व्याजाचा निर्णय घेतल्यानंतर आता वित्त मंत्रालय अंतिम निर्णय घेते आणि त्यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर व्याज वर्षातून एकदा व्याज दिला जात असतो. सरकारच्या या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांच्या खात्यात व्याजासह पैसे येणार आहेत.